नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील आपलं पुनश्च एकदा OO e learning platform या अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण गेली 12-15 दिवस झाले महाराष्ट्र नागरी सेवा नियम मधील वर्तणूक नियम 1979 याचा उहापोह करत होतो, परंतु बऱ्याचशा मुलांची मागणी होती की सर एकदा पुन्हा एकदा तुम्ही डिस्क्राईब करा की आमचा अभ्यासक्रम काय राहील, त्याची मार्किंग सिस्टम कशी राहील आणि परीक्षेचा पॅटर्न कसा राहील आणि पद्धती कशी राहील. तर त्यांच्या आग्रहाखातीर तसेच वेगवेगळ्या विद्यार्थी मित्रांचे किंवा सरकारी आपले जे बांधव आहेत कर्मचारी यांचे मेसेज आले होते. तर त्या अनुषंगाने आपण आजचं जे आपली सिरीज होती, जी साखळी होती महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियमाची, ती आपण कुठेतरी ब्रेक केली आहे. तर वर्तणूक नियमाचे एकूण आपण 18 नियम व्यवस्थितरित्या डिस्क्राईब केले होते. रोज आपण एक दोन एक दोन नियम घेत होतो आणि 19 नियम घ्यायचा, 19 क्रमांकाचा जो नियम होता जंगम जी मालमत्ता असते आपली, आपण त्याला मत्ता व दायित्व म्हणतो. त्यामध्ये चल मालमत्ता, अचल मालमत्ता, जंगम मालमत्ता आणि दायित्व हे आपल्याला शासनाला त्या त्या वर्षीच्या 31 मे पर्यंत सादर करावं लागतं आणि त्याची तारीख असते 1 एप्रिल ते 31 मार्चच्या अंतर्गत जे तुम्ही मिळकत आहे तुमची किंवा काही मिळवलं असेल किंवा तुम्हाला काही जर देणी असतील वेगवेगळ्या बँकेची, वित्तीय संस्थांची, तर त्याच्या संदर्भातलं जे आपण विवरणपत्र असते ते आपण 31 मे पूर्वी, याचाच अर्थ काय तर 1 एप्रिल ते 31 मे या 2 महिन्याच्या अंतर्गत आपण दाखल करायला पाहिजे. ते शिकवायचं होतं, मात्र कर्मचारी मित्रांच्या आग्रहाखातर आपण महिला बाल विकास अधिकारी म्हणजेच महिला बाल विकास अधिकारी CDPO मर्यादित विभागीय परीक्षा 2026 या होऊ घातलेल्या परीक्षेच्या परीक्षा पद्धती आणि अभ्यासक्रमाचा आपण आज उहापोह करणार आहोत. मित्रांनो बघा, कुठलीही मर्यादित विभागीय परीक्षा असू द्या, त्याचा मुख्य फोकस काय असतो तर त्या त्या विभागाच्या जे कुठलं पद भरले जाणार आहे त्या पदाला काय काय क्रायटेरिया लागतो, ते पदाचे कर्तव्य पार पाडताना काय काय त्या व्यक्तीकडे कौशल्य लागतील त्या संदर्भातला जास्तीत जास्त अभ्यासक्रम त्यामध्ये इन्क्लूड केलेला असतो. अर्थातच महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क आयोग हा जर परीक्षा घेत असेल तर त्याचा पॅटर्न एकदम स्टँडर्ड राहणार आहे. अर्थातच त्याच्यात मार्कची जी सिस्टीम आहे ती निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे, त्याच्यामुळे आपण त्याचा आता उहापोह करूया. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपली जी साखळी आहे किंवा सिरीज आहे मार्गदर्शन पर सत्राची, ही जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा आणि जर कोणी तुम्ही महिला बाल विकास अधिकारी म्हणजे CDPO या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल, याच्यात पात्र व्यक्ती कोण होते तर महिला बाल विकास खात्याअंतर्गत कार्यरत असणारे गट क चे वेगवेगळे कर्मचारी आणि विशेषतः याच्यात इन्क्लूड केले आहेत ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणारे वेगवेगळे गट क चे कर्मचारी, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी. 250 जागा आहेत मित्रांनो. पुण्याच्या अशा जागा निघणे नाहीत, कारण की एवढी मोठी भरती परत निघणार नाही. त्यामुळे ज्यांनी कोणी फॉर्म भरले असतील त्यांनी चांगले तयारीला लागा. सांगायचं कारण असं की आपल्याकडे ऑलरेडी बरेचसे मुलांनी चौकशी केली आहे, त्यातील जवळपास 60-70% लोकांनी ऍडमिशन घेतलेले आहेत आणि बॅच सुरू लवकरच करणार आहोत आपण. आता या बॅच सुरू करण्यामागचं थोडं लेट करणं असं की बरेचसे विद्यार्थी अजूनही काय करतायत तर विचारणा करतायत. तर आपण थोडा एक 7-8 दिवस वेट करतोय की जास्तीत जास्त मुलांना एकत्र शिकवता येईल, कारण की जर मागून ऍडमिशन झाले तर परत त्यांच्यासाठी रिव्हिजन वगैरे घेणं आणि जे आपण प्रथमतः शिकवतो पूर्वतयारीनिशी उहापोह करतो ते 2-4 लोकांना आपण नंतर शिकवण्यासाठी तेवढं मन लावत नाही. म्हणून आपण सर्वच्या सर्व बॅच एकत्रित सुरू करण्याचा विचार करत आहोत. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर या दोनपैकी कुठल्याही नंबरला संपर्क साधा किंवा या व्हिडिओच्या <clears throat> description लिंकमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे आणि मोबाईल नंबर दिलेला आहे, कृपया संपर्क साधा आणि शक्य तेवढ्या लवकर तुम्ही बॅच जॉईन करा. बघा, आता ऑनलाईन बॅचचे तुम्हाला फायदे काय, तर आपण सर्व सरकारी कर्मचारी आहोत, त्यामुळे होतं काय तर आपल्याला वेळ मिळत नाही, परंतु यावर मात मात्र करता येते, कुठल्याही बाबीसाठी वेळ काढता येतो, त्याचा प्रॉपर प्लॅनिंग करता येतं. आणि त्या अनुषंगाने सरकारी कर्मचारी असल्या कारणाने आपण काय करतो, तर सकाळच्या सत्रात लेक्चर ठेवतो किंवा सायंकाळच्या सत्रात. सायंकाळच्या सत्रात लेक्चर ठेवल्यामुळे तुमचं काय होते तर ऑफिसच्या टाइम व्यतिरिक्त ते लेक्चर राहते, त्याच्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित लेक्चर करता येतात आणि इंटरॅक्ट होता येतं, तुम्हाला मेसेज करता येतात. त्याच्यामुळे आपण त्यांचं तुमचं जे कुठले डाऊट्स असतील ते क्लिअर करतो. तर याच्यामध्ये काय काय घेणार आपण, जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण घेणार आहोत, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असतील, टेस्ट सिरीज असतील, व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा असेल, त्यामुळे तुम्ही ते वारंवार बघू शकता. तर शक्य तेवढं लवकर तुम्ही OOAcademy Pune यांना जॉईन व्हा. आणि आता आपण सुरुवात करूया की आपल्या मुख्य टॉपिककडे, अभ्यासक्रम आणि पेपरचा पॅटर्न कसा असेल. तर बघा मित्रांनो, परीक्षेची योजना आहे म्हणजे <clears throat> तर परीक्षा किती गुणाची होणार आहे, एकूण 400 गुणाची परीक्षा राहील. अर्थातच एका प्रश्नाला राहतील 2 गुण. मग त्यांनी काय केलं, पेपर 1 आणि पेपर 2 केला. पेपर 1 असेल 200 गुणाचा, पेपर 2 असेल 200 गुणाचा. पेपर 1 मध्ये प्रश्न संख्या 100, अर्थातच 2 मार्काला एक प्रश्न राहील. आणि सर्वात महत्वाचं आहे 25% गुण वजा केले जातील, म्हणजे 1/4. जर तुमचे 4 प्रश्न चुकले तर तुमचा बरोबर असलेला एक प्रश्न मात्र तिथं मायनस केल्या जाईल. ओके, त्यानंतर आता बघा अभ्यासक्रम जर बघितला ना तर मराठी आहे, <clears throat> इंग्लिश आहे. आणि मित्रांनो, आपण या पूर्ण अभ्यासक्रमावर उद्या किंवा परवाला एक छोटं मार्गदर्शन सत्र ठेवणार आहे की कुठले कुठले तुम्ही बुक्स वापरायला पाहिजेत. बघा, मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे. सामान्य ज्ञान मध्ये फापट पसारा, भरपूर समुद्र आहे सामान्य ज्ञानचा. तर याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण फक्त महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास आणि गणित, बुद्धिमत्ता वगैरे ते 4-5 टॉपिक आहेत, फक्त तेवढे केले तर सफिशियंट आहे. कारण की आपण कार्यरत शासकीय कर्मचारी आहेत, आपल्याला फावला वेळ जास्त नाही, त्याच्यामुळे आपण जसे दैनंदिन <clears throat> आयुष्यात जसे जे मुलं प्रिपरेशन करतात त्या प्रकारे आपण अभ्यासक्रम पूर्ण करू शकत नाही, अभ्यास करू शकत नाही. त्यामुळे आपली स्ट्रॅटजी फिक्स असायला पाहिजे की मोजकं तेवढंच करायचं आणि जास्तीत जास्त मार्क्स घ्यायचे. शासन संबंधित निवडक कायदे व संस्था, दैनंदिन शासकीय कामकाज पार पडताना तुमचा RTS असू द्या, त्याच्यानंतर RTI असू द्या, असे जे छोटे छोटे कायदे आहेत ते याच्या संदर्भात येतील. त्यानंतर पदाचे, आता पेपर 1 इथे संपलाय, पूर्ण मराठी माध्यम वगैरे आता हे साहजिक आहे, फक्त इंग्लिश पेपर इंग्लिश माध्यमामध्ये राहील, बाकी सर्व मराठी माध्यममध्ये. आता हा जो तुमचा रिझल्ट आहे तो पूर्ण या पेपर 2 वर डिपेंड राहणार आहे. का तर याच्यात पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक ज्ञान आहे, जे की हे जे सामान्य आहे, तुम्ही कुठलाही पेपर घेतला तर तुम्ही याच्यात 25-30% मार्क्स कुणीही सहज घेऊ शकता. का तर आपण पहिल्या वर्गापासून हे सर्व शिकत आहोत. 1, 2, 3 हे तीन विषय आपण पहिल्या वर्गापासून शिकत आहोत. आणि शासनाशी संबंधित निवडक कायदे तरी आपले दैनंदिन शासकीय कार्यालयीन कामकाजाचा भाग आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा एक तोंड ओळख आहे किंवा धावता आढावा तुमच्याकडे आहे. मग इथे कस लागतो, तर हा आपण अभ्यासक्रम काय करता व्यवस्थितरित्या बघूया, त्याच्यामध्ये टॉपिक कोणकोणते जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थितरित्या समजून जाईल. बघा, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता पेपर 1 मध्ये आहे, चालू घडामोडी, याचा चालू घडामोडी वगैरे तुम्ही कुठलंही जर एखादं इयरबुक घेतलं तरी भरपूर होईल, कारण की आपण दैनंदिनरित्या जसे मुलं अभ्यास करतात स्पर्धा परीक्षेचा <clears throat> तसं करणे आपल्याला शक्य नाही. तुलनेनं थोडे सोपे प्रश्न सुद्धा याच्यात चालू घडामोडीवर येतात. बघा आता शासनाशी संबंधित निवडक कायदे आणि संस्था, याच्यामध्ये काय येतं तुमचं, तर वेगवेगळ्या महिला बाल विकास अंतर्गत जे संस्था आहेत, कार्यालयाची हायरार्की आहे, पदाचं कामकाज आहे, त्याच्या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारतील. बघा पाचवा आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005, अपडेट कधी झाला 2018ला. याच्यावर 3-4 प्रश्न हमखास येतात. तर याच्या वेळेस अभ्यास कसा करायचा, तर जुन्या आलेल्या प्रश्नपत्रिका आपण जशा मार्गदर्शनपर सत्रामध्ये अनालिसिस करतो त्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, हे निश्चित आहे मित्रांनो की त्याच्या बाहेर त्याचा प्रश्नच जाणार नाही. का तर त्याच्यावर भरपूर याच्या आधी प्रश्न येऊन गेलेले आहेत. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती आणि विशेष थोडक्यात काय तर आरक्षण अधिनियम 2001, आरक्षणाचा 2001 चा अधिनियम आहे.
खूप छोटा आहे, परंतु की पॉईंट मात्र त्याच्यातले काढावे लागतील, कारण की कोणाला कसं आरक्षण दिलं जातं, किती टक्के दिलं जातं, त्याचा आपल्याला एक शॉर्ट नोट्स एक वेळ केली, एका पेजवर अधिनियमाच्या नोट्स बसतात, त्याच्या बाहेर प्रश्न जात नाही. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. मित्रांनो, याच्याबद्दल जर बोलायचं झालं, हे सेवा हमी कायदा सुद्धा याला म्हणतात. त्याचे नियम आहेत 2016चे, एकूण 30 कलम याच्यामध्ये आहेत. मित्रांनो, याची आपण ऑलरेडी सायंकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये तुमचा फावला वेळ आहे असं समजून मार्गदर्शनपर सत्र चालवलेलं आहे. एकूण 4 तास घेऊन हा आपण व्यवस्थित 4 दिवस शिकवून हा अधिनियम आपण संपवलेला आहे. एक वेळ तुम्ही OO अकॅडमीच्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मला भेट द्या आणि फक्त एवढंच टाका RTS 2015, त्याचे तुम्हाला चारही लेक्चर मिळून जातील. त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थितरित्या आपण ते डिस्क्राईब केलेलं आहे. कसा डिस्क्राईब केला तर आपण तथाकथित कुठल्या नोट्स वापरायला नाहीत, जसा अधिनियम आहे त्यानुसार आपण ती शासनाची आहे तशी अधिनियमाची पुस्तिका म्हणा किंवा PDF म्हणा ती घेऊन आपण डिस्क्राईब केली आहे. त्याच्या बाहेर प्रश्न हमखास जाणार नाही एवढी मात्र शाश्वती. त्याच्यानंतर शासकीय कर्मचाऱ्याच्या बदल्याची विनियमन, शासकीय कर्तव्य पार पाडताना होणारा विलंब. बघा, शासकीय काम 6 महिने थांब हे टाळण्यासाठी शासनानं 2005 ला हा अधिनियम आणला होता आणि आपले ज्या बदल्या होतात त्या बदले सुद्धा याच 2005च्या अधिनियमाच्या अंतर्गत होतात. हा सुद्धा आपण अधिनियम आधी सखोलपणे बघणार आहोत. शासनाशी संबंधित विधिविषयक कामकाज चालवण्याचे नियमावली आहे 1984. विधिविषयक म्हणजे काय तर न्यायालयीन प्रकरण, प्रत्येक कार्यालयात छोटे मोठे न्यायालयीन प्रकरण होत असतात, ते बाबी कशा हाताळायची, त्याच्या संचिका कशा हाताळायची, त्याच्या संदर्भाचे नियमावली याचा आपण उहापोह करणार आहोत. राज्य महिला आयोग आणि महिला आर्थिक विकास महामंडळाचे महाराष्ट्र. आता बघा, राज्य महिला आयोग असो, त्याचे अध्यक्ष कोण, पहिले अध्यक्ष कोण, सदस्य किती असतात, त्यांचे कार्यप्रणाली कशी असते, तक्रारी कशी काम केलं जातं, याच्या संदर्भात महिला आर्थिक विकास महामंडळ आहे. त्यांना आर्थिक सहाय्य कोण देतं, पात्र महिला, अपात्र महिला, त्याच्या अंतर्गतच्या वेगवेगळ्या स्कीम कशा असतात, याच्याबद्दल आपण याच्यामध्ये उहापोह करणार आहोत. मानवी हक्क आयोग, बघा आता HRHRD चा विषय, मानवी हक्क आयोग मध्ये काय येतं तर स्थापना, रचना, कार्य, पहिले अध्यक्ष, त्याच्यानंतरचे वगैरे वगैरे याच्यात <clears throat> प्रश्न विचारायचा. आणि राज्य बाल हक्क संरक्षण आयोग, त्याच्यातही तेच सेम, रचना कशी आहे, पहिले अध्यक्ष कोण आहेत वगैरे, त्याच्यावर वारंवार प्रश्न विचारले जातात. तर ह्या पूर्णच्या पूर्ण जे अधिनियम आहेत हे कसे शिकायचे तर आहे तसे महाराष्ट्र शासनाचे किंवा केंद्र शासनाचे असतील तर त्यानुसारचे आहे तसे बुक्स PDF वापरायच्या, कुठल्याही तथाकथित नोट्स वापरायचे नाही. पण ज्यावेळेस हा पहिला समजा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम शिकून झाला, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही मार्गदर्शन पत्र सत्रामध्ये शिकता तर ते आपलं इंटरॅक्ट व्यवस्थित होतं, तुम्हाला त्याचं एक पूर्णच्या पूर्ण समजदारपणा आहे तो समजून जातो. त्यानंतर मात्र 2 पेजवर जरी याच्या नोट्स काढल्या, परीक्षेपूर्वी तेवढं वाचलं की संपलं. थोडक्यात काय तर आधी ती आपली जी मूळ पुस्तिका आहे किंवा अधिनियम आहे, PDF आहे, ती व्यवस्थितरित्या समजून घेणे आणि त्यानंतर मग नोट्सवर अवलंबून राहणे. नसता काय होतं, नोट्स घेतो तथाकथित कुठल्या तरी आणि ते पाठांतर करतो, विसरून जातं. त्याच्यामुळं आधी उहापोह करायचा, डिस्क्राईब करायचा, चर्चा करायची, नंतर मग त्याच्या नोट्स काढायचे, जेणेकरून ते आपल्या लक्षात व्यवस्थित राहील. त्याच्यानंतर पेपर 2 बद्दल मी सांगितलं होतं की तुमचा रिझल्ट इथे आहे मित्रांनो. बघा, याच्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की तुमचे महाराष्ट्र नागरी सेवा नियम आहे तेवढे, याच्यावर तुमचा रिझल्ट अवलंबून आहे. त्याच्यानंतर भारताचे संविधान, तर याच्यामध्ये त्यांनी मुख्य विशेष भर काय दिला आहे तर तुमची सेवाविषयक आणि शिक्षणासंबंधीची कलमे. मग कुठले कुठले शिक्षणासंबंधीचे कलमे आहेत तुमच्या मूलभूत हक्कामध्ये, कर्तव्यामध्ये, त्याच्यानंतर शिक्षणासंबंधीचे कलमे त्याच्यातच आहेत. ओके, त्यानंतर पुढे काय तर संसद आणि विधानमंडळाचे कामकाज, मग त्याची रचना कशी होते, सदस्य किती असतात, अधिनियम कसा पारित केला जातो, अध्यादेशाचा अधिनियमामध्ये रूपांतरण कसं होते, त्याची रचना आणि विविध समित्या, त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या समित्या आहेत त्याच्याबद्दल वापर. तुलनेनं हा भाग तुम्हाला पेपर 2 मध्ये फक्त हाच एक पार्ट तुमचा सोपा आहे की काय होतं ते थोडंफार जरी तुम्ही त्याच्यात एखादं पुस्तक घेऊन वाचलं तर होतं, पण महाराष्ट्र नागरी सेवेच्या सर्वसाधारण शर्ती असू द्या, 81 चे नियम आहे, तर ह्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही सेवेत येण्यापूर्वीपासून हा अधिनियम तुम्हाला लागू असतो. कसं, तर तुमच्या जे सेवेचे सेवा शर्ती आहेत म्हणजे काय तुमची अटी शर्ती आहेत ते ह्याच्यानुसार ठरवल्या जातात. मग तुमचे शासकीय कर्मचाऱ्याचं वय असू द्या, वैद्यकीय प्रमाणपत्र असू द्या, तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट असू द्या, हे सर्वच्या सर्व याच्यानुसार असतं. तुमचं सेवा पुस्तक असू द्या, ह्याच्या पूर्णच्या पूर्ण बाबी याच्यानुसार असतात. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979चा <clears throat> आधी वर्तणूक बघायला पाहिजे, नंतर शिस्त व अपील. वर्तणूक का, तर वर्तणूक बिघडली तर तुम्हाला शिस्त व अपील 1979 नुसार कारवाई केली जाते. म्हणून हे दोन नियम एकमेकाशी रिलेटेड आहेत. आता ह्याचा संदर्भ येतो तुमच्या नियम पुस्तिकेशी. बघा, वर्तणूक बिघडली तर शिस्त व अपील नुसार तुमच्यावर काय ते कारवाई होते. कारवाईची प्रोसिजर विभागीय चौकशी नियम पुस्तिका 1991 याच्यामध्ये दिली आहे की त्या शासकीय कर्मचाऱ्यावर जर आपण एखादी कारवाई प्रस्तावित केली तर तिची प्रोसिजर कशी असेल तर ती याच्यामध्ये. याच्या प्रकारे आधी वर्तणूक, नंतर शिस्त व अपील, त्याच्यानंतर नियम पुस्तिका, असा एक सिक्वेन्स बघून आपण शिकायला पाहिजे. हे नियम महत्वाचे आहेत. त्याच्यानंतर पदग्रहण अवधी, आता निलंबन झालं एखाद्या कर्मचाऱ्याचा, स्वेतर सेवेत गेला तर या काळातील प्रदाने म्हणजे त्याला कुठले कुठले तुम्ही पगार द्या. एखादा निलंबित कर्मचारी असेल तर त्याला आपण काय देतो तर निर्वाह भत्ता देतो. मग तो किती दिला जातो, मूळ वेतन दिलं जातं का अर्ध वेतन दिलं जातं, त्याला घरभाडे भत्ता देतो का, त्याला महागाई भत्ता देतो का, त्याच्या वेगवेगळ्या आपण कपाती करतो का, याच्या संदर्भाचा उहापोह याच्यामध्ये केला जातो. आता तुम्ही रजा नियम मध्ये आले तर रजा नियम मध्ये 1981चा हा नियम आहे. तर याच्यामध्ये कलम 10 नुसार तुम्हाला कुठलाही रजा मिळण्याचा तुमचा हक्क नाही. वारंवार याच्यावर प्रश्न आले. तर अशा विस्तृतपणे रजा नियम असू द्या, तुमचा वेतन नियम असू द्या, तुमचं वेतन निश्चिती कशी होते, तुम्हाला वेतन वाढ कशी दिली जाते, वेतन वाढीची तारीख कुठली आहे, त्याच्यावर वारंवार प्रश्न येऊन गेलेले आहेत. त्यानंतर तुमचं निवृत्ती वेतन, ज्याच्यासाठी आपण शासनाचे भांडतोय 1982. निवृत्ती वेतनामध्ये आपण काय बघायला पाहिजे, निवृत्ती वेतनाची संकल्पना काय, त्यानंतर निवृत्ती वेतन डिफाईन कसं केलं जातं, त्यात काय काय इन्क्लूड असतं. मग याच निवृत्ती वेतनाचं जर कोणी म्हटलं की मला पेन्शन विक्री, आपण त्याला आपण बोली भाषेत म्हणतो, तर त्याला म्हणतात अंशराशीकरण 84चं. तर ते अंशराशीकरण कुठल्या पद्धतीने केलं जातं, त्याचं सूत्र काय, त्याला किती पैसे देऊ शकतो आपण, मग अंशराशीकरण झाल्यानंतर आपण त्याची कपात कशी करतो त्याच्या निवृत्ती वेतनातून, त्याचा उहापोह आपण याच्यामध्ये करणार आहोत. त्यानंतर मुंबई नागरी सेवा प्रवास भत्ता नियम 1959. मित्रांनो, आता तुम्ही बदली झाल्यानंतर एका कार्यालयातून दुसऱ्या जिल्ह्यात जाता किंवा विभागात तुमची बदली होते, तर अशा वेळी तुम्हाला जो प्रवास भत्ता दिला जातो तो याच्यामध्ये आपण डिफाईन केलेला आहे, त्याच्या संदर्भातचा हा नियम आहे, त्याचा आपण इथं सखोल अभ्यास करणार आहोत. त्यानंतर महिला व बाल विकास विभागांतर्गत अंमलबजावणी करण्यात येणारे कायदे आणि योजना. मग त्याच्यामध्ये काय हुंडा प्रतिबंध अधिनियम असू द्या, तुमचं कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध अधिनियम असू द्या, हे छोटे छोटे कायदे आपण याच्यामध्ये सविस्तर घेणार आहोत. प्रत्येक कायदा एक वेळ शिकून झाल्यानंतर त्याची एक पेजमध्ये नोट्स आपण देणार आहोत. त्या एका पेजच्या बाहेर प्रश्न जात नाही. पण त्याच्यासाठी काय करावं लागतं, तर आधी तो कायदा विस्तृतपणे आहे तसा शासनाचा उहापोह केला, त्याचा सखोल अभ्यास केल्यानंतर ते आपल्या छोटे छोटे ट्रिक्स म्हणा किंवा वन पेज नोट्स मध्ये आपल्याला ते समजून जातो. त्यानंतर महाराष्ट्र राज्य बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम 2018. तर हा नियम आहे तसा आपण अभ्यासणार आहोत, त्याचे की पॉइंट काढणार आहोत आणि तुलनेने हा सुद्धा तेवढा काय अवघड नाहीये, परंतु त्याचा मात्र नियम आणि कायदे असल्यामुळं परीक्षेत काय होतं, आहे तसा कायद्यातला प्रश्न उचलला जातो, भाषा तीच असते, त्याच्यामुळे नोट्स जर आपण वापरत असेल कुठल्या तर त्या नोट्स आधी याच्याशी टॅली करून घ्या, कारण की याची भाषा नोटची भाषा बऱ्यापैकी वेगवेगळी असते. त्याच्यामुळं परीक्षेत जर एखादा प्रश्न आला, त्याची भाषा जर कायद्यानुसार असली आणि इकडे जर नोटची भाषा जर साधी असली तर आपण गडबडून जाण्याची शक्यता असते. त्यानंतर <clears throat> बालविकासच्या योजना आहेत, ICDS, त्याच्यातल्या योजना आहेत वेगवेगळ्या, पोषण आहार असू द्या, लसीकरणाच्या योजना असू द्या, इंद्रधनुष्य योजना असू द्या, मुलींसाठीच्या योजना असू द्या, त्या योजनांचा अभ्यासक्रम आपण इथं सखोलपणे बघणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या जर अभ्यासक्रम तुम्हाला व्यवस्थितरित्या पार पाडायचा असेल आणि या संधीचा जर तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही कृपया आपल्या OO e learning प्लॅटफॉर्मला तुम्ही जॉईन व्हा आणि सखोलपणे आपण अभ्यास करूया. मित्रांनो, इथं महत्वाचे तीन विषय कुठले, तर तुमचे महाराष्ट्र नागरी सेवा नियम, त्याच्यानंतर वेगवेगळ्या महिला आणि बालकांसाठीचे आयोग, त्यांच्या संरक्षणासाठीचे नियम आणि जो पेपर 1 बघितला होता आपण, मराठीचा तुमचा एकही मार्क जायला नको, इंग्लिशमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळायलाच पाहिजेत. एखादा दोन प्रश्न इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु नोटच्या बाहेर त्याचा प्रश्न जातच नाही. त्यानंतर गणित बुद्धिमत्तेच्या वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत मित्रांनो, आपण आता वेगळ्या प्रकारे त्याच्यावर वेळ देऊ शकत नाही. त्याच्या ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स आपण आपल्या मार्गदर्शनपर सत्रामध्ये घेत असतो. त्या ट्रिक्सचा तुम्ही जर उपयोग केला तर गणित बुद्धिमत्तेचा प्रश्न जात नाही. चालू घडामोडीचं आपले जे इयरबुक आहे ते एक वेळ आपण डिस्क्राईब करणार आहोत किंवा त्याच्यावर उहापोह करणार आहोत, ते एक वेळ झाल्यानंतर त्याच्याही बाहेर प्रश्न जात नाही. अशा प्रकारे जर एकंदरीत तुम्हाला या परीक्षेसाठी तयार व्हायचं असेल तर सर्वांना विनंती आहे की मित्रांनो, आपण आपल्या अकॅडमीशी जॉईन व्हा आणि तयारीला लागूया. पुनश्च भेटूया मित्रांनो नवीन घडामोडीसह. कृपया चॅनलला लाईक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत जातील. इथेच थांबतो. आपलाच उमेश पाटील. धन्यवाद.